नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM Kisan सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीचे वितरण होणार आहे आणि हे वितरण अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच उद्या होणार आहे. हा दिवस संपूर्ण देशभर PM Kisan उत्सव दिवस म्हणून साजरा होणार आहे. PM Kisan सन्मान निधी योजनेचा डिसेंबर ते मार्च कालावधीतील सोळावा हप्ता हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी म्हणजे उद्या यवतमाळ येथील समारंभात वितरित होणार आहे. PM Kisan योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्राने जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती, ह्या योजनेअंतर्गत दुसरा आणि तिसरा हप्ता असे मिळून एकूण चार हजार रुपये आणि प्लस PM Kisan Sanman nidhi योजनेचा सोळावा हप्ता असे एकूण सहा हजार रुपयेचा लाभ अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे उद्या यवतमाळ येथे जो समारंभ होणार आहे त्या समारंभात राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी कुटुंबाच्या आधारला लिंक असलेल्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आणि हा दिवस केंद्र शासनाने PM Kisan उत्सव दिवस साजरा करण्याचा निर्देशही दिला आहे. आता या समारंभास सर्व वरिष्ठ मंडळी उपस्थित राहणार आहेत. या समारंभात शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन पद्धतीने सहभागी व्हावे असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आवाहन केलेलं आहे. दोन्ही हप्त्यांचे वितरण हे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या ठिकाणी लिंक दिलेली आहे, या लिंकवरून तुम्ही ह्या समारंभासाठी ऑनलाईन हजर राहू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने हा कार्यक्रम तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. उद्या डायरेक्ट खात्यावरती शेतकऱ्यांच्या सहा हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.